हॅलो, नमस्कार. Me Uma. माझ्या चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर व्लॉगिंग थोडंसं उशिरा चालू केलं आहे मी. आता सर्व कामं वगैरे सगळी झाली आहेत, जेवण वगैरे सगळं झालं आहे. मी यूट्यूबचा प्रवास चालू केलेला आहे. माझी स्वप्न खूप मोठी आहेत आणि स्वप्न तेव्हा साकार होतात जेव्हा कष्ट करायची तयारी असते. यूट्यूबच्या चॅनलवरती माझी कष्ट करायची खूप तयारी आहे. फक्त मला तुमची साथ हवी आहे. हा प्रवास आपण सगळे एकत्र मिळून करूया. तर प्लीज मला साथ द्या माझ्या यूट्यूब जर्नीमध्ये. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ थोडेफार जरी आवडले असतील किंवा त्यातून थोडं इन्फॉर्मेशन असं वाटलं असेल की मिळते आहे किंवा मी जो व्हिडिओ बनवला आहे तो जर तुम्हाला आवडत असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. Thank you. इथे आम्ही आलो होतो नारायणपूरच्या दत्त मंदिरामध्ये. तिथलाच हा सर्व परिसर आहे. अचानक आमचं ठरलं जायचं, दत्त महाराजांचं दर्शन घेऊन यायचं. तेव्हा आम्ही गेलो होतो. तेव्हा मी तिथून बऱ्याच गोष्टी घेतल्या. त्याच्यामधली ही एक महादेवाची पिंड आहे, खूप सुंदर आहे. सर्वात लहान ही होती आणि माझ्याकडे बेलाचं झाड आहे म्हणून मी ही घेतली. त्याच्यासोबतच हे पितळेचे दोन हत्तीसुद्धा घेतले. तुम्ही इथे पाहू शकता, माझ्याकडे बेलाचं झाड आहे. याच्यासाठीच मी ती महादेवाची पिंड घेतली होती, जी मला ह्या बेलाच्या झाडामध्ये ठेवायची होती आणि रोज त्याची पूजा करायची होती. इथे मी आंब्याची कोळी टाकली होती कुंडीमध्ये, मातीमध्ये. त्याचं एवढं मोठं झाड उगवलं आहे, त्याला पाहून खूप छान वाटतं. आणि हे आवळा आणले होते मी मला खायला, पण त्याला हळूहळू बुरशी लागायला सुरुवात झाली, म्हणून मी हे बाहेर उन्हात ठेवले होते बाल्कनीमध्ये थोडेसे वाळायला. हे मी फ्रीजमध्ये ठेवणार होते, पण फ्रीजमध्ये ठेवलं ना की ते खायचं लक्षातच येत नाही. त्याच्यामुळे म्हटलं बाहेर जर ठेवले तर ते खाता येते, म्हणजे लक्षात राहील आणि खाता येईल. हे मी घर बनवलं होतं. मुलीचं स्कूलमध्ये एक्झिबिशन होतं, वेस्टपासून बेस्ट बनवायचं होतं. हा माझ्या शूजचा बॉक्स होता, त्याच्यापासून मी तिला हे घर बनवून दिलेलं आहे. हे घर बनवायला मला रात्रीचे 1 ते 1:30 वाजला होता आणि परत सकाळी स्कूलसाठी पण उठायचं होतं. खूप छान झालं होतं. मिस्टरांनी मुलीसाठी हा पिकाचूचा पतंग आणला होता, गिरकी आणली होती संक्रांतीसाठी. मुलीला खूप छान टेस्टमध्ये मार्क मिळाले होते, म्हणून आम्ही तिला हे गिफ्ट दिलं. संध्याकाळचे 6 वाजले होते म्हणून मी दिवा लावून घेतला व महादेवाच्या पिंडीच्या बेलाच्या झाडाच्या इथे पण दिवा लावते, अगरबत्ती लावते, त्यांना ओवाळते. खूप छान वाटतं बेलाच्या झाडापुढे तिथे दिवा लावल्याने. इकडे मी ही मिरॅकल अगरबत्ती आणली होती नारायणपूरवरून. माझी मुलगी बड्डेला गेली होती, तिथून हे तिला रिटर्न गिफ्टमध्ये महाराजांचं रायटिंग पॅड आणि पेन्सिलचं किट गिफ्ट मिळालं होतं. तिथं भरपूर होते, पण तिला हे आवडलं. आणि माझ्या भाच्याचं शिवाचं बोरन्हाण होतं. आईकडे बोलावणं आलं होतं, पण मला काही जायला जमलं नाही काही कारणास्तव, म्हणून भावजाईने हा व्हिडिओ मला पाठवून दिला. त्यांनी खूप छान एन्जॉय केलं आणि कार्यक्रम पण खूप छान साजरा केला. डेकोरेशनसुद्धा खूप छान केलं होतं आणि सगळ्यांनी खूप छान सुंदर आवरलं होतं. हे तुम्ही पाहू शकता. भावजाईला खूप हौस आहे हे सगळं करायची. ही माझी आई आहे, ही माझी भावजाई आहे. ती त्याच्या डोक्यावरून ते सगळं सोडते आहे खाली. बघू शकता मुलं किती एन्जॉय करतात ते सगळी छोटी छोटी लहान लहान मुलं. बोरन्हाण हे त्याचं तिसरं बोरन्हाण आहे. त्याच्यानंतर माझी आईसुद्धा टाकत आहे. ही शीतल आहे आणि तिच्या सर्व फ्रेंड्स आहेत, शेजारचे आहेत. ही माझी भावजाई आहे शीतल. ही माझी फॅमिली आहे. आणि रात्री सगळं जेवण वगैरे झाल्यानंतर गॅस ओटा क्लीन करत होते. तुम्ही पाहू शकता. क्लीन करून झोपलं ना की छान वाटतं. परत सकाळी असं खूप घाई गडबड होत नाही. त्याच्यामुळे मी रात्रीचं सगळं आवरून वगैरे स्वच्छ करून गॅसचं बटन वगैरे बंद करून झोपते. इथे तुम्ही पाहू शकता माझी भांडी वगैरे सगळं काही झालेलं आहे. स्वच्छ करून सिंक पण स्वच्छ करून झालेलं आहे. सकाळी उठली की मुलीचा टिफिन असतो, म्हणून मी रात्रीच हे सर्व काही उरकून घेते.
भांडी वगैरे सर्व काही झाले आहेत. किचन ओटा क्लीन झाला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडत असेल तर please like, share and subscribe. तुमचं एक लाईक, एक कमेंट आणि एक सबस्क्राईब केलेलं असतं तेव्हा एक खूप मोठं बळ मिळतं की पुढे अजून छान व्हिडिओ बनवण्यासाठी. तर please like, share and subscribe. Thank you.